दिवाळीचा फराळ हा बहुतेक करून घरी बनवला जातो. मात्र आजच्या धावपळीच्या युगात काहींना हे शक्य नसल्याने रेडीमेड पदार्थ खरेदी करण्यासाठी अनेकांचा कल असतो. मात्र यंदा दिवाळी फराळावरती दुकानांमध्ये बारा टक्के जीएसटी आकारली जाते. फराळावरती प्रति किलो चाळीस रुपयांची वाढ झालेली आहे. मात्र दुसरीकडे बचत गटांच्या माध्यमातून तयार केलेल्या पदार्थांवरती मात्र जीएसटी आकारला जात नसल्याने स्वस्त दरात उपलब्ध झालेल्या पदार्थांच्या खरेदीकडेच अनेकांचा भर असल्याचं बचत गटांनी तयार केलेल्या घरगुती पदार्थांना अधिक मागणी असल्याचं दिसत आहे. ठाण्यातील जय जय रघुवीर समर्थ आणि सावित्री या दोन बचत गटातील महिलांच्या फराळच्या ऑर्डर्स घेतात. गतवर्षीच्या तुलनेत यंदा या गटातील महिलांकडे जास्त मागणी असल्याचं दिसत आहे. आतापर्यंत पाचशे किलोहून अधिक फराळ या महिलांनी तयार केला असून मागील वर्षी पाचशे किलोच्या आसपास व्यवसाय झाल्याची माहिती येथील महिलांनी दिली. त्यामुळे यंदा बचत गट महिलांच्या मेहनतीचे चीज झालं असून दर्जेदार आणि चविष्ट स्वादिष्ट पदार्थ तेही स्वस्तात मिळत असल्याने ग्राहकांकडून देखील त्याला पसंती दिली जाते. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती बचत गटाच्या जया कुंभेकर यांनी दिली आहे.
हवा लागते काय?
ह्या प्लेनच आहे, ह्याच्यावर नाही टिकर आहे.
स्टिकरवाला नाही
हा ह्या प्लेन आहे.
आणि हा कंटेनर काय हा कंटेनर काढला. टेबल दुसरा लावायचा आहे. आहे वरती. त्या लाडवांना शेप द्या, शेप द्या त्या लाडवांना.
माझ्या बचत गटाचं नाव आहे जय जय रघुवीर समर्थ. माझं नाव आहे जयवंती परशुराम कुंभेकर. मी सिद्धेश्वर तलावला राहते पाटीलवाडीमध्ये. आणि बचत गट दुसरं एक आहे माझा सावित्री म्हणून. माझ्या महिला जवळजवळ पन्नास साठ महिला आहेत. आणि मी त्यांना हाक मारले ते माझ्या एका म्हणजे शब्दाला येतात माझ्यासाठी धावून. ती ॲक्च्युली दिवाळी चालू पण नाही झाली, एक महिना बाकी आहे तरच मला फोन यायला लागले की मॅडम तुमचे दिवाळीचं टेस्टला मिळेल का, दिवाळीचं चालू केलं का? म्हटलं हां चालू करते मी. तर फो जसे फोन यायला लागले मला म्हटलं नाही आता चालू करायला हवं आहे. तर मग हळूहळू मी चालू केलं, बेसन मटेरियल आणणं, सामान आणणं चालू केलं. महिलांना सांगितलं, म्हटलं तुम्ही या.
की मला मदत करा, हेल्प करा, आपल्या बचत गटाचं खूप मोठं नाव होईल. दिवाळीच्या अनुषंगाने भाजणी चकली असते, करंजी, शंकरपाळी, पोहा चिवडा, शेव आहे. खूप छान आहे. ॲक्च्युली माझ्या पार्ट्या पण आहेत. माझे मिस्टर सकाळी जॉब करून संध्याकाळी पार्ट्यांकडे जातात. प्लस माझी मोमोजची गाडी आहे, ते सांभाळून ते पार्ट्या बघतात. आणि पार्ट्यांचा प्रशि प्रतिसाद तर खूप मोठा आहे मला, की ते म्हणजे माझं माल आज पण मला द्यायचं होतं, पण मी जरा थांबली आहे, मला पॅकिंग बाकी होती थोडीशी, म्हणून मी माल पोचवला नाही. आज संध्याकाळी माझा माल दुकानांना जाईल. खूप सारा मिळालेला आहे. ॲक्च्युली मला कमी पडत आहेत महिला पण इथे, कारण त्यांनाही रोजगार मिळतोय. शिंदे साहेब मला जेव्हा लाडक्या बहिणीच्या गाडीवर, माझ्या मोमोच्या गाडीवर आलेले अचानक, तर शिंदे साहेबांनी मला म्हणजे आम्हाला शब्द दिलेला की तुम्ही अजून काहीतरी करा, महिलांना रोजगार द्या आपल्यातर्फे, आपलं दीड हजार रुपये आपल्याला म्हणजे मिळत आहेत, तर त्याचा काहीतरी लाभ घ्या. आम्ही सगळ्या महिलांनी मिळून नामदेववाडीतील महिला महिला सिद्धेश्वर तलाव, रामबाई नगर, आम्ही सगळ्या योगिता आंग्रे शाखा प्रमुख आहे माझ्या इथली आणि मी उपविभाग प्रमुख आहे. तर आम्ही सगळ्या ह्या महिला एकत्र एकजुटीने काम करून आम्ही हे सगळं उभं करतोय. आणि खूप महिला खूप आम्ही एकत्र असतो, त्या महिला पण मला भरपूर साथ देतात. आणि सचिन दादांनी मला हे मार्गदर्शन केलेलं आहे की तुम्ही हे करा, हे करून बघा, चार बायका एकत्र करा बचत गटाने. सचिन दादांनी मला प्रोत्साहन दिलं. प्राईस रेट मी होलसेल रेटमध्ये ठेवलेला आहे, अति कमी दरात ठेवलेला आहे, अति म्हणजे जास्त महाग पण नाही ठेवलं, कारण बाहेर रेट भरपूर मोठ्या प्रमाणात आहे, तर मी तेवढं नाही ठेवलेलं, कारण माझ्या लेडीज आहेत त्यांनाही हाताला काम, त्या म्हणजे मी रेट कमी ठेवल्या कारणाने मला भरपूर प्रतिसाद आहे ह्या फराळासाठी. तर मला पाचशे किलोची ऑलरेडी आलेली आहे. अजून माझ्या ऑर्डर व्हॉट्सअपला चालू आहेत. अर्ध्या माझ्या भरपूर ह्या मैत्रीण पण आहेत सगळ्या माझ्या सखी ग्रुपमधल्या, त्या त्यांची पण ऑर्डर माझी बाकी आहे, भरपूर ऑर्डर बाकी आहे अजून.